खुर्ची येते जाते, पण विकास कामांच्या माध्यमातून मतदारसंघावर कोरले गेलेले नाव कधीही पुसले जात नाही. खुर्ची आणि पदापेक्षा लोकांची कामच अधिक महत्वाची असतात. म्हणूनच खुर्ची गेली तरी आपण विकास कामं थांबविली नाही, असे स्पष्टीकरण माजी आमदार राजू पारवे यांनी दिले. बेला येथील आरोग्य शिबिरात ते बोलत होते. शनिवारी राजूभाऊ पारवे जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने बेला येथे महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन माजी आमदार राजू पारवे यांच्या हस्ते झाले. यावेळी पंचायत समिती सदस्य पुष्कर डांगरे, बेला पत्रकार संघाचे अध्यक्ष दिलीप घिमे, पत्रकार राजू सूर्यवंशी, प्रशांत नागोसे, ग्रामपंचायत सदस्य अभिनव गोडखाडे, राजेंद्र चिपडा, उपसरपंच सचिन भाकरे, महेंद्र तेलरांदे, कैलास साठवणे, अमोल ठुकरे आदी मान्यवरांची विचारमंचावर प्रमुख उपस्थिती होती. या आरोग्य शिबिरात शेकडो रुग्णांची तपासणी करून मोफत उपचार करण्यात आले. नेत्र तपासणी, रक्त तपासणी, ECG यासह इतर मोफत सेवांचा लाभ नागरिकांनी घेतला. शेकडो रुग्णांना यावेळी मोफत चष्मे देण्यात आले. या आरोग्य शिबिरात अनेकांनी रक्तदानही केले. उपस्थितांशी संवाद साधताना राजूभाऊ पारवे म्हणाले की, आपल्या लोकांचा खऱ्या अर्थाने कसा विकास होईल एवढ्या एकच गोष्टीचा आपण ध्यास घेतला आहे. पद गेल्यामुळे आपण जराही स्वस्थ बसलो नाही. विकास कामांना गती देण्यासाठी सतत धावपळ सुरू आहे. MIDC सारखा मोठा प्रकल्प मंजूर करून घ्यायला एखाद्या नेत्याला 3-4 टर्म सुद्धा पुरत नाही, परंतु आपण सातत्याने पाठपुरावा केल्याने लवकरच MIDC मंजूर होऊन रोजगारासाठी मोठा पर्याय उपलब्ध होईल, असे पारवे म्हणाले. तसेच बेला येथील पाणी पुरवठा योजनेमुळे पाणी प्रश्न कायमचा संपुष्टात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. सातत्याने पाठपुरावा करून बेला येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालयात रूपांतरण झाल्याने रुग्णांना चांगली सुविधा मिळणार असल्याचे सांगत प्रलंबित विकास कामांसाठीही आपण सदैव कटिबद्ध असल्याचे पारवे यांनी स्पष्ट केले. गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत पैशा वाचून कोणाचेही शिक्षण थांबू नये, गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांनी निसंकोचपणे मदत मागावी, हा राजू पारवे नेहमी सोबत असेल असा विश्वास राजूभाऊ पारवे यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला. गावासाठी योगदान देणारे पोलीस पाटील आणि जोखीम घेऊन सेवा करणारे वीज कर्मचारी यांच्याबद्दल राजूभाऊंनी यावेळी कृतज्ञता व्यक्त केली. राजूभाऊंच्या हस्ते त्यांना मोमेंटो आणि गिफ्ट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सोबतच गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार झाला. दरम्यान समाज कल्याण विभागाचे अधिकारी राजेंद्र अवधूत आणि योगेश पडोळे यांनी अनेक योजनांची सविस्तर माहिती देऊन लाभ घेण्याचे आवाहन केले. लाडकी बहीणसह इतर योजनांसाठी नाव नोंदणी करण्याकरिता यावेळी मोठी गर्दी झाली होती. यावेळी शिबिरार्थींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू सूर्यवंशी यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजूभाऊ पारवे जनसेवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.